Dharmaveer चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हिंदवी स्वराज्याची सोनेरी पानं या मालिकेतील आज आपण पाचवं सोनेरी पान बघणार आहोत, ते म्हणजे अटकेपार झेंडे. भीमथडीच्या तट्टांना यमुनेचं पाणी पाजणारी मोहीम म्हणजे अटकेपार झेंडे मोहीम. ही मोहीम आखली राघोबा दादा पेशव्यांनी आणि पूर्णत्वाला सुद्धा नेली. 1757 साली मराठ्यांच्या फौजांनी उत्तर भारतामध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्यांनी दुर्राणी अर्थात अफगाणी फौजांना, पठाणांच्या फौजांना मागे रेटत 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 लाहोर सोडायला भाग पाडलं आणि अटक या पंजाब, पाकिस्तानच्या पंजाबमधील गावापर्यंत मराठा सैन्यानी मजल मारली. राघोबादादांनी जर मानसिक कच खाल्ली नसती तर त्यावेळी मराठा सैन्य खैबर खिंडीपर्यंत नक्कीच पोचलं असतं. खैबर खिंड ही भारताचं नॉर्थ वेस्ट फ्रंटियरचं प्रवेशद्वार मानलं जातं. तरी राघोबादादांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी अटकेपर्यंत झेंडे लावले. लाहोरच्या तख्तावरती अलीना बेग नावाचा एक स्वतःचाच मांडलिक त्यांनी राजा म्हणून बसवला. दिल्ली परत एकदा जिंकली. आणि हे सगळं करत असताना त्यांच्याकडनं नकळत एक चूक झाली. ती चूक म्हणजे त्यांनी शीख समुदायाला दुखावलं. लाहोरच्या गादीवर परंपरागत अधिकार शिखांचा होता, परंतु स्थानिक राजकारणाचा विचार करून आणि आपल्याला वारंवार इथं येणं शक्य नाहीये याचा विचार करून मराठ्यांनी ही गादी अलीना बेग यांना दिली आणि त्यातून मराठी आणि शीख असा संघर्ष पेटला. परस्पर किंवा परस्परांच्या समोर उभं राहून कधी मोठं युद्ध घडलं नाही, परंतु ज्यावेळेला 1761 साली मराठ्यांना सर्वाधिक शिखांच्या मदतीची गरज होती त्यावेळेला समस्त शीख मंडळी ही न्यूट्रल गिअर टाकून बसली होती. <coughs> या घटनेची बीज लाहोरमध्ये शिखांना राजा न बनवता आपल्या एका मांडलिकाला राजा बनवणं ही सिद्ध झाली.
ज्या वेळेला अटकेपार झेंडे मराठ्यांनी लावले त्यावेळेला संपूर्ण अखंड भारताच्या 80% भागावर मराठ्यांचं एक छत्री अंमल होता, एक छत्री साम्राज्य होतं. साधारण 1757 साली घडलेल्या या घटनाक्रमाला 1857 सालापर्यंत येईस्तोवर मुस्लिमांच्या आणि हिंदूंच्या तावडीतून देश निसटून ब्रिटिशांच्या घशात पोचला, ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. त्यानंतरच्या कालखंडातील मराठा सरदारांना किंवा मराठा पेशव्यांना किंवा मराठा राजांना सुद्धा ब्रिटिशांच्या कूटनीतीचा सामना करणं शक्य झालं नाही. ब्रिटिशांच्या दुतोंडी नीतीचा सामना करणं शक्य झालं नाही. ब्रिटिशांच्या फसवणुकीचा सामना करणं शक्य झालं नाही. आणि त्यामुळे आपल्या देशावरती परचक्र येऊ शकलं. हे परचक्र येऊ नाही याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या देशाचं, तुमच्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी आतुर असलेल्या, तुम्हाला तुमच्या देशाचं, तुम्हाला तुमच्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी आतुर असलेल्या युयुत्सू अशा तरुणांच्या हातामध्ये नेतृत्व द्यायला पाहिजे. असे तरुण तुमच्या राज्याचं, तुमच्या साम्राज्याचं रक्षण करतात. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी गायकवाड, शिंदे आणि होळकर घराण्यांना खूप ताकद प्रदान केली. त्याच ताकदीच्या बळावर राघोबादादांना आपली उत्तरेतील मोहीम सोपी करता आली. त्यामुळे ह्या तिन्ही राजघराण्यांचा सुद्धा पेशव्यांच्या या यशाशी खूप मोठं नातं आहे किंवा खूप मोठा वाटा आहे. बाजीराव पेशवे या अटकेपार झेंडे या पाचव्या सोनेरी पानाचा इथंच शेवट होतो आणि त्यानंतर पुढे तुम्हाला शेवटचं सोनेरी पान मांडलं जाणार आहे. धन्यवाद.